जे आपला दवाखाना सुरू आहे, आपण कधी बघितलाय का सुरू अवस्थेत?
सुरू अवस्थेत तर मला दिसला नाही तो कधी, भरपूर दिवस बंदच राहतो. बऱ्याच ठिकाणी माहिती नाही की हा दवाखाना इथं आहे.
गेली तर बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी माहितीच नाही आहे की या ठिकाणी दवाखाना सुद्धा आहे करून. मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक पहिली रिपोर्टिंग केलेली होती आसाराम नगर येथील आपल्या दवाखान्यासंदर्भात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना वेळेचे जे बंधन होते त्या ठिकाणी दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंतचा शासन निर्णय होता, पण मात्र ते तर पूर्ण टोटलीच बंद आहेत. तिथल्या स्थानिक लोकांनी आपण प्रतिक्रिया घेतलेली होती. त्याचबरोबर यावलमध्ये जे दोन द- दवाखाने सँक्शन झालेले होते, एकची रिपोर्टिंग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. हे भाग दोनमध्ये आम्ही तुम्हाला दुसरा दवाखाना या ठिकाणी दाखवत आहेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. आताची सध्याची स्थिती वेळ होत आहेत साडेसहा वाजत आहेत, पण मात्र ये दवाखानासुद्धा देखील आपल्याला बंदच्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसत आहेत. स्थानिक लोकांशी आम्ही या ठिकाणी चर्चा केली तर बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी माहितीच नाही आहे की या ठिकाणी दवाखानासुद्धा आहे करून. या ठिकाणी जे जसं की कर्मचारी शासनाच्या मार्फत नियुक्त करण्यात आलेले होते, स गोरगरीब ज जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं, पण मात्र असंच कुठं आपल्याला दिसतच नाही आहे. यावलमधली सध्याची रिपोर्टिंग आम्ही तुमच्यापर्यंत दाखवलेली आहे, ते वास्तविक परिस्थिती आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. मा आपला आमच्या मागे तुम्हाला बोर्ड दिसत असेल, सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचं मागील दोन वर्षापासून जर आपण बोललं गेलं की मागील दोन वर्षापासून सुरळीतपणे डॉक्टर या ठिकाणी पेमेंट घेत आहेत, त्याचबरोबर कर्मचारी पगार घेत आहेत, त्याचबरोबर एक गार्ड जे आहेत ते पगार घेत आहेत. फक्त हे मात्र कागदावरच सुरू आहे. असा संपूर्ण जे भ्रष्टाचार सुरू आहेत याचा मागचा जबाबदार कोण आहेत? आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमला आम्ही विनंती करू इच्छितो की हे संपूर्ण प्रकार आपण आपल्या निदर्शनास घ्यावा आणि या संपूर्ण जितकेही दवाखाने सुरू आहेत, भुसावळ असतील, त्याचबरोबर यावल असतील, त्याचबरोबर इतर कोणते जे तालुके असतील त्या तालुक्यामधले जे जे द- दवाखाने सुरू आहेत त्या संपूर्ण दवाखान्याची आपण स स्वतः दखल घेऊन चौकशी करावी आणि जे जे अधिकारी या संबंधीमध्ये दोषी आढळून येतील त्यांच्यावर आपण कठोर कारवाई करावी. कारण की हा जो पैसा आहे हा शासनाचा पैसा आहे, सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि जेव्हा महाराष्ट्र शासन सामान्य जनतेवर असे उपयोजना आणत असतात तरी हे जे संबंधित अधिकारी आहेत हे सर्वसामान्य लोकांना कुठेतरी वंचित ठेवतात.
प्रत्येक वेळेला सामान्य नागरिकांचे या ठिकाणी खेळ होत असतो, त्यांच्यापर्यंत उपयोजना पोहोचत नाही. ह्याचा मागचा जबाबदार कोण आहेत? आपण प्रशासनाला जबाबदार ठरायचं का शासनाला आपण जबाबदार ठरायचं? शासन हे निर्णय घेतला तर चुकीचं केलं का? मग ह्या ठिकाणी जेव्हा प्रशासनाला जबाबदारी देण्यात आलेली आहे की आपण सुरळीतपणे सर्वसामान्य लोकांपर्यंत हे दवाखान्याचं लाभ पोहोचवला पाहिजे, पण मात्र असं कुठेही चित्र आपल्याला आत्तापर्यंत दिसलेलं नाही आहे. हा संपूर्ण भ्रष्टाचार सुरू आहे, हे संपूर्ण म्हणजे ढोंगबाजी सुरू आहेत. इथं वेळेवर डॉ डॉक्टर उपस्थित नसतात, कर्मचारी उपस्थित नसतात किंवा इतर कोणतेही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. फक्त कागदावर हे दवाखाने दर्शवले जात आहेत. पगार नीतीप्रमाणे सुरू आहेत, कर्मचाऱ्यांना असतील, डॉक्टरला असतील आणि जे घर भाड्यांना दिलेलं आहेत त्यांना सुरू असतील. मग सर्वसामान्य लोकांची वेळोवेळी फसवणूक होत असते. यावेळी बी सर्वसामान्य लोकांची या ठिकाणी फसवणूक होत आहेत, त्यांना या योजनेपासून वंचित ठेवलेलं आहे. आता ही आम्ही तुम्हाला दुसरी रिपोर्टिंग केलेली आहे यावलमधलं, यावल तालुक्यातील हे दुसरं दवाखाना आहे, ते पण बंद अवस्थेमध्ये आहे. पुढील रिपोर्टिंग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जे काही मधलं खुलासा होणार आहेत, जे संबंधित जे तालुका वैद्यकीय अधिकारी आहेत राजू तडवी सरांना आम्ही फोन केला. फोन केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही घटनास्थळी या, तर त्यांना सरासर टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे असं कुठंतरी वाटतं की ते पण ह्या संपूर्ण घटनेमध्ये त्यांची कुठंतरी हिस्सेदारी आहेत आणि कुठंतरी ते या ठिकाणी कानाडोळा करत आहेत. त्या संपूर्ण घटनेची आम्ही पूर्ण स सखोल माहिती घेऊन सखोल चौकशी करून आम्ही जे रिपोर्ट या ठिकाणी सादर होणार आहेत आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेले राहा. मित्रांनो, आपल्यासोबत स्थानिक जे रहिवासी आहेत काका आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आपल्या दवाखाना संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी प्रश्न विचारणार आहोत की काका, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय आहे?
अभिमन्यू विश्वनाथ चौधरी,
आपण हे इथले रहिवासी आहात. हे हे जे आपला दवाखाना सुरू आहे आपण कधी बघितलं का सुरू अवस्थेत?
भास्करनगरचा रहिवासी आहे. सुरू अवस्थेत तर मला दिसला नाही तो कधी, भरपूर दिवस बंदच राहतो, बंदच दिसला मला भरपूर दिवस.
शासनाच्या मार्फत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याची सुरुवात करण्यात आलेली होती.
बरं,
मागील तीन वर्ष झालेले आहेत, पण आपण दोनच वर्षाचा विषय बोलू. दोन वर्षापासून हे दवाखाना येत आहेत पण नागरिकांना माहितीच नाही आहेत. आपण इथले एक समाजसेवक पण आहात, तर आपण या विषयावर काय बोलाल?
मला एक सांगायचं आहे याबद्दल, दवाखान्याबद्दल, की ह्या गरीब लोकांचा दवाखाना आहे. यांनी जो वेळ दिलेला आहे दोन ते दहा रात्री थांबायचा इथं दवाखान्यामध्ये डॉक्टर लोकांनी गरजू लोकांना त्यांनी सुविधा द्यायची. बऱ्याच ठिकाणी माहिती नाही की हा दवाखाना इथं आहे. अजून आतापर्यंत ना पेपरला बातमी आहे ना कुठं व्हॉट्सअपला बातमी यायची याच्याबद्दल, हे कोणालाच गरिबाला मालूमात नाही आहे.
जसं शासनानं या ठिकाणी पाच कर्मचारी नियुक्त केलेले आहेत, एक M B B S doctor आहेत, दोन कर्मचारी आहेत, एक वॉचमॅन आहेत, ते देखील सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाही आहे आणि शासनाचं सरासर या ठिकाणी फसवणूक होत आहेत. तर आपण काय सांगाल या सर्व?
चुकीचा विषय आहे. फसवणूक तर होते, त्यांना शासनाची फुकटाचा पगार घेत आहे. इथं मला एक कर्मचारी दिसता नाही आहे. मी तर माझं घर इथून दोनशे फुटावरती जवळच आहे. मी इथं माजी नगराध्यक्ष आहे.
प्रहार जनशक्ती पार्टीचा माजी नगराध्यक्ष आहे मी. मला भरपूर वेळा दवाखाना बंदच दिसतो.
आपण या वेळेवर स्वतः दखल घेणार का आता या विषयावर?
घेईल ना, घेईल ना वा घेईल, वरती वरपर्यंत पोहोचीन मी.
अ, आपलं पुन्हा एकदा नाव सांगा काका.
अभिमन्यू विश्वनाथ चौधरी, माजी प्रभारी नगराध्यक्ष यावल, राहणार भास्करनगर, इथं जवळ आहे माझं, दोनशे फुटावरती घर आहे माझं.
जसं काकांना, चौधरी काकांना सांगितलं की आपण त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली की हे आपला दवाखाना मा अनेक दिवसापासून बंद आहेत. आपण मागील दोन वर्षाचं जर या ठिकाणी बोललं गेलं की या ठिकाणी कोणीच उपस्थित नाही आहे. सरसर शासनाची फसवणूक होत आहेत, शासनाची दिशाभूल करण्यात येत आहेत आणि शासनासोबतच छळ करण्यात येत आहे. तर आम्ही हे जे कोणी अधिकारी याच्याशी संबंधित असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी असेल का जिल्हा आरोग्य अधिकारी असेल, या संबंधितांवर कठोर शासनानं कारवाई करावी आणि या संपूर्ण गोष्टीची खुलासा करावा. कारण की आम्ही हे यासाठी म्हणत आहेत की या संपूर्ण गोष्टीवर त्यांचं नियंत्रण नाही का? सुरळीतपणे दवाखाना सुरू होतो आहे का बंद होतो आहे का लोकांपर्यंत उपचार पोचतो आहे नाही पोचत आहे, हे संपूर्ण गोष्टीसाठी शासनानं त्यांनाच जबाबदार म्हणून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. पण ते सुद्धा या ठिकाणी अ, काम करत असताना कुठंतरी कानाडोळा करत आहेत. म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी जबाबदार मानून त्यांच्यावरच आम्ही अ, त्यांना सांगत आहोत. असेच अ, जे काका, खूप धन्यवाद काका. तर आम्ही अ, तेच सांगू इच्छितो आणि अ, आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेले राहा आणि पूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अ, मित्रांनो, तुम्ही एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. धन्यवाद.